bakasur म्हणजे हिंद केसरी देव बैल आहे. आपण त्यांच्यासारख्या या गटात पळणं म्हणजे आणि त्या त्या सगळं सामन्यात उतरणं म्हणजे आपलं बरंच म्हणायचं चांगलं झालं. आणि दोन्ही बैल घरचीच आहेत.
देवच आहे म्हणायचा. त्याच्या गडा गटात सामन्यात उतरलो म्हणजे लय माझं मोठं भाग्य.
चांगली पळाली, पण इच्छा सुद्धा नव्हती की आमची गाडी त्या गट bakasur कोकटेलची की सामन्यात उतरेल.
अ, आज आपण ब- बावीच्या मैदानात आलो होतो ना. आज एक अ, गाडी पळाली, अ, अ, गोल्डन आणि बादल.
बादलगड.
अ, नमस्कार दादा, आपलं नाव सांगा पहिलं.
माझं नाव यंकप्पा दुर्गप्पा वाघमोडे,
अ, गाव?
गाव टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
अ, काय सांगाल आजच्या ग- गाडीबद्दल?
कशी चांगली पळाली, पण इच्छा सुद्धा नव्हती की आमची गाडी त्या गट bakasur कोकटेलची की सामन्यात उतरेल.
अ, अ, मी लाईव्हला बी बघितलं, मी मैदानात पण बघितलं की कोणी गाडी झोपली होती आणि तुमची एकट्याचीच गाडी झोपून होती.
नाही, आम्ही म्हणलं आता आपल्याला काय इथं काय दुसऱ्या जर गटात शक्यतो नाही, म्हणलं झोपूच म्हणून झोपली गाडी आम्ही. त्यात एक आत्मविश्वास होता टाकाटाकीत गाडी लागल म्हणून.
अ, आता हे गोल्डन गोल्डनला मला वाटते अ, कितवं मैदान आहे याचं?
त्याचं आता बरेच झाली मैदान तसे, पण आतापर्यंत बैलाला पुरलाच नाही, म्हणून आम्ही मग असा निर्णय घेतला की घरचीच गाडी हाणायची, पण तोच गाडी ह्याच्याबरोबर चांगली पळते.
मग ती बी तुमच्या घरचंच बैल आहे, त्याचं नाव बादल.
हा, घरचंच आहे, बादल आहे.
अ, का वाटले की बाबा आजची एवढं मोठं मैदान आहे
काय होतं, आम्ही आतापर्यंत अशी बैल टाकून टाकून बघितली बैल, पण बैलच कडं पण देत नव्हते. आता ही ते बादल तर ही तिसरा चौथं मैदान आहे की सरळ आम्ही गटपासच करतो चारी मैदानात.
आणि महत्त्वाचं म्हणजे आता माणसं शक्यतो गटाला गाडी चुकवून खेळतात की बाबा ह्या मोठ्या गाडीत जाऊ नये, आणि आज तुम्ही झोपून नेलीत.
हा हा नाही, कसं असतं शेवटी धाडस केल्याशिवाय यश येत नसतो.
आणि म- आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
ड्रायव्हर किरण ड्रायव्हर.
अ, त्यांच्याबद्दल काय सांगाल, कशी गाडी आणली?
काय त्यांनी इतकं उत्कृष्ट गाडी आणली नाही, लय सुंदर गाडी आणली. त्याला मी फक्त सांगितलं गाडी चांगली आणा, गाडी पळते.
अ, आता एवढ्या मोठ्या गाडीत अ, क- तुमचा निकाल झाला, हे झाला, सामनाचा निकाल झाला, अ, आनंद कसा होता काय?
हा हा तर काय झालंय भरपूर आनंद, पण
अ, फोन बिन आले का नाही घरच्यांचे?
नाद केलाच नाही घरी. पण
अ, शक्यतो आपण चांगल्या बैलच घालतो, मग तुम्ही घरची गाडी पळावी असे का वाटलं का?
तर कसं झालं बैल एक तर आम्हा हा सगळं
चांगल्या गाडी चांगल्या गाडीचा काय विषय आहे, बैलाला पंधरा दिवस झाला आम्ही या अड्ड्यासाठी पैरासाठी फोन करत होतो. मग बैलाचं सांगायचं झालं म्हणजे तोंडाने सांगून कोण पैरा आम्हाला देत नव्हतं. पहिली गोष्ट मी गाडी बैलाची पहिल्यापासून हाणत होतो. आज किरणने चांगली हाणली गाडी. मी आपलं फेऱ्या बेऱ्याला किंवा हलक्या अड्ड्यातनी गाडी हाणलेली आहे.
घडवलं साहेब.
बैल बी व्हायब्रेशनचा आहे, चांगला पळतो पहिल्यापासून. पण काय होतं, लोकांना तोंडाने सांगून काय पैरं देणार ते, मग वय त्यामुळं बैल एवढ्या दिवस अंधारात राहिला. मग ह्याला म्हणलं हाना घरचीच गाडी पळल गाडी चांगली. बरं शेवटी निघली गाडी चांगल्या बैलांच्या गटात. आता तो ब- bakasur म्हणजे हिंद केसरी देव बैल आहे. आपण त्यांच्यासारख्या या गटात पळणं म्हणजे आणि त्या त्या सगळं सामन्यात उतरणं म्हणजे आपलं बरंच म्हणायचं चांगलं झालं म्हणायचं आपलं. ती गाडी म्हणजे काय हिंद केसरी गाडी आहे, ते आता सगळ्याला माहिती आहे.
असा विषय.
अ, आपलं नाव सांगा. तुम्ही म्हणला गाडी ह्याची पहिले तुम्ही हाणत होता.
हो, बैल वासरू असतानाच मॅच मी सुरुवातीला हाणायला चालू केला, कारण बैल इद्रा हसायचा पहिल्यापासून. माझं नाव सागर बंडगर, आडेगाव. हे आमचे सगळे ग्रुपची पोर आहेत.
अ,
खोंड कसा पहिला घेतला तेव्हा म्हणजे एकदम इद्रा, गाडीला झोपला तरी ड्रायव्हरला मागं लाता हाणायचा, दोन चार वेळा मला बी लाता हाणल्या बैलाने. मग परत ना असा घडत घडत पार आता एकदम शहाणा झाला बैल.
अ, कोणत्या खांदी पळतो काय?
दोन्ही खांदे
बैल उजवीने पळतो, डावीने पळतो, दोन्ही खांदे.
अ, आतमधून का आपलं पब्लिक पब्लिकनं?
बाहेर नाही पळतो, दोन्ही खांदी पळतो.
आज मला वाटते पब्लिकनं, कारण गाडी नव्हती.
तो आज पब्लिकनच पळाला बैल.
अ, तुम्ही सांगा कशी गाडी पळाली, कारण तुम्ही ह्याला लहानपणापासून अ, ह्याच्या गाडीवर बसलेला आहे.
तर बैल कसा आहे, आपण त- सगळ्याला दिसला आता तोंडाने सांगण्यात काय मजा नाही. आज कशी गाडी पळाली, काय को- कोणाच्या गटात पळाली, बरं त्यांची ती बैल कुठल्या लेवलची आहे, ती आज टॉप लेवलची गाडी आहे. आता बाकीची बैल गटात का हाणले नाही त्या गाड्या कोणी, पण आम्ही धाडस केला हाणायचं, कारण आपल्या बैलांना आपल्याला विश्वास आहे. आणि दोन्ही बैल घरची जाई ती.
कारण माणसं चांगल्या गाडीत चिठ्ठी निघाली की दुसऱ्या चिठ्ठी एखाद्याची घ्यायची असं असते, पण तुम्ही एकाच चिठ्ठी मला वाटते नोंदव,
हो. एकच चिठ्ठी आम्ही नोंदतो.
एकच चिठ्ठी नोंदवून आत्तापर्यंत
आब शेवाळ्याबांचा नियम बघा तुम्ही काय ते. आबांचा नियम आम्ही म्हणजे आमच्या डोक्यातच आहे ती.
आदर्श घेतो आम्ही.
एकच चिठ्ठी नोंदायची, गाडी कुठे येईल तिथंच हाणायची,
म्हणजे एकच चिठ्ठी बाबा जिथे येईल कोण का असं ना मग ते गटामध्ये.
जिथं येईल तिथं पळायचं. हो, असा विषय.
अ,
आपण काय दोन दोन दहा दहा चिठ्ठ्या टाकायला अशी जागीरदार नाही. आपण आपले सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे आम्ही, त्यातनं बैल काढलेला आहे. फक्त आता कसं आहे, एवढ्या दिवस पैर नसल्यामुळं कोण होय म्हणत नव्हतं.
अ,
मग आज जरा
म्हणजे आता पुढं नियोजनाला लय ही होणार.
हा, आता नियोजनाला काय होईलच चांगलं इथनं पुढं.
दादा, कुठून बैल घेतला होता, काय काय बघून घेतला होता?
आम्ही असंच बारका माझा म्हणजे व्यापार असतो खोंडाचा, मग त्यातनंच आम्ही घेतला होता असं.
हा, म्हणजे काय बघून घेतलं होते, काय वैशिष्ट्य तुम्हाला आवडले?
इतकं गरम होता ना इद्रपणा, असं जवळ सुद्धा येऊन देत नव्हता. आम्ही घरी आणल्यापासून हे.
तुम्हाला म्हणजे शिकवताना काय अडचणी आले बाबा? कारण तुम्हाला वाटते तुमच्या इकडे हा एवढा नाद नाही बैलगाड्यांचा, अं, काय अडचणी आल्या?
हा हा अडचण म्हणजे आता इतकी अडचण आली की नाही, सगळं मला चक्र गोड किंवा फटी सुद्धा स्वतः मी तयार केलेलं आहे, सागर किंवा आम्ही एवढा मित्र ग्रुपनंच.
म्हणजे घोडी बी तुम्ही आणली, छकडं पण,
हा सगळंच.
सगळं सगळं
हा
म, अडचणी खूप आल्या त्या.
अडचण आता काय सांगा तुम्हाला, एवढी अडचण आली.
अक्षय नवीन ड्रायव्हर कोण बोलवला तर बैला गाडी बसायच नव्हती, का तर बैल जोट्या खाली आला की उडायचा, माग हाणताना ड्रायव्हरला लाता बी मारायचा, त्याच्यामुळे कोण बसत नव्हता. मग शेवटी धाडस मिस केलं आणि बैल तिथनं हाणायला चालू केला. मग बैल एकदा शहाणा झाला, चांगलाच पळायला लागला,
आ- आता किती दाते आहे काय?
आता चार ते
अ, मग मला आदतमध्ये दुसऱ्यामध्ये बैल एवढा दिसला नाही,
बैल पळत होता, पण आम्हाला केवळ पैऱ्या वाचून बैल अंधारात राहिला.
अंधारात राहिला.
बैलाला पळूनच देत नव्हतं कुठल्या असं म्हणजे चांगलं म्हणजे पैऱ्यात आम्हाला.
म्हणजे वायदी,
वायदी काय सांगून उपयोग आहे तुम्हाला आता,
म्हणजे फोन केला की पहिलं वायदीला,
वायदी भरपूर घालवली आपण, तरी बैल वायदी देऊन सुद्धा बैल म्हणजे आमच्या बैलावर गाडी बांधायची वेळ पडायची.
म्हणजे वायदी देऊन पण गाडी बांधायला लागत
हा
हो, एका अड्ड्यात तर असं झालं, वायदी दिलेली होती, बैल बोलवला होता आणि गटाला गाडी आम्ही हाणली, गटाला बिगर गाडी बांधता हाणली, पण नंतर ना सीमेला ह्याच बैलावर गाडी बांधावं लागली आणि गाडी पळवावं लागली.
होती. अ,
काय असा वेळ झालेला काय वायदी देऊन पण परत काय कळलं, सेमी फायनलला गाडी ह्याच्यावर बांधावं लागली.
म्हणजे गा- वायदी देऊन पण गाडी बांधा. आता अ, त- तुम्ही एवढं लांबून तिकडं मैदानाला येतात, द- कसं काय नियोजन होतं की बाबा बैल क- नियोजन कसं असतंय तिकडचं?
कसं असतं आमचं, एकतर आम्ही यात नवीन आहे, मग समोरचे तर आमचा पूर्ण विश्वास असतो की जी म्हणजे आम्हाला बैल पुरला अशा आशा ना, ती म्हणतात आमचं चांगलंच आहे. मग तिथे गेल्यानंतर बैल झोपल्यानंतर ते बैलच येत नाहीत वरपर्यंत, म्हणून मग ही आज अंधारात राहिली.
मला वाटतं याला मध्ये लंपी पण झाला होता.
नाही तो चालता माळशिरसच्या मैदानात चार महिने झाला.
बैलाचा संघर्ष लय सगळ्यात मोठा आहे. कोंड ह्यांनी आणला आणला त्यावेळेस वासरू गाडीत भरलं तिथनं. मग आपण गाडीला माग पिकअपला माग लाकूड वगैरे काहीतरी बांधतो माग सरून मग बैल. मग त्यानं लाता टाकून ती मागचं लाकूड मोडून पाय सुजवून घेतलं होतं. आणल्यावर बैल चार महिने अक्षरशः पाय सुजलेलं होतं. त्यातनं सुद्धा बैल कव्हर करून नंतर लंपीत सापडला. मध्ये चांगला फॉर्मला आला होता माळशिरसच्या मैदानाला बघा, त्यावेळेस परत अजून लंपी झाला बैलाला, त्यातनं बैल कव्हर करून अजून त्यांनी इथपर्यंत घडवला.
अ, चालते, आता तुम्हाला सीमेसाठी शुभेच्छा.
गोल्डन. बर, धन्यवाद.
ड्रायव्हर काय सांगाल, आज तुम्ही गाडी आणली गटाला?
गाडी चांगली पळाली, घरचीच गाडी पळाली. ब कसं आहे आता देव bakasur देवच आहे म्हणायचा. त्याच्या गाड्या गटात सामन्यात उतरलो म्हणजे लय माझं मोठं भाग्य झालं. चांगली गाडी पळाली, घरचीच गाडी पळाली. तर आता ही ड्रायव्हर आहे, तर ती म्हणलं गाडी हाना तुम्ही.
नाही, किरण ड्रायव्हर पहिल्यापासून गाडी चांगली हाणतात आणि सगळ्यांचा विश्वास आहे. आमचा बी फुल आहे ड्रायव्हरवर, गाडी चांगली हाणतात, त्याच्यामुळे म्हणलं किरणला आज तुम्ही गाडी हाना बैलाची, चांगली मस्त गाडी हाणली ड्रायव्हर.
अ, कसं वाटलं गाडी आणताना बा, एवढ्या मोठ्या गाडी होती तुमच्या बाजूलाच? अ,
आता तर कसं आहे, मोठी गाडी म्हणजे देवच आहे bakasur, म्हणजे देवच बैल आहे. आता त्याच्या सामन्यात उतरायचं म्हणजे लय मोठी म्हणजे लय मोठी गोष्ट आहे ती. आता मला कसं गाड्या बिड्या भेटत नाही. आता कसं हे मोठ्या गाड्या पळतात तरी सिरसोडीची गाडीची गाडी बी आणतो रायफलची मी.
हां
पण आता कसं आहे, जो पायरा करायला तर तो गाडी आणतो असा विषय असतो या क्षेत्रात म्हणजे.
हां
आणि जो मोठी ब- बैल आणतो त्यालाच मार्केट असते आता, त्याच्यामुळं वाहिली गाडी चांगली दोन्हीची बी.
चालते ड्रायव्हर, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला बी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.